नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही मागं बघू शकता रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. तर आज नाही का आपण दोन का कायदे निपटवणार आहोत, जसं की सतराशे त्र्याहत्तर आणि सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स ॲक्ट. तर असे आपण नाही का कायद्याची एक सिरीज बनवत आहोत, जेणेकरून येणाऱ्या combine मध्ये नाही का त्याचा सगळ्यांना फायदा व्हावा आणि याच्यावर जर मार्क आला तर आपल्याला आला पाहिजे शंभर टक्के. तर याच्यानंतर नाही का आपण चार्टर ॲक्ट जे चार्टर चार चार्टर ॲक्ट आहे ते आणि त्याच्यानंतर नाही का आपण अठराशे अठ्ठावन्न आणि अठराशे एकसष्टचे दोन कायदे आणि मग त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणीस एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणीस आणि एकोणीसशे पस्तीसचे कायदे, हे कायदे नाही का निपटवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सोबत नाही का याचे मी पी वाय क्यूसुद्धा जोडलेले आहे, जेणेकरून हा टॉपिक इथंच कव्हर झाला पाहिजे. तर बघा आजचा कायदा रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर कशासाठी केला आहे, तर कंपनीचे जे कारभार होता त्याच्यावर नाही का नियंत्रण आणण्यासाठी नाही का हे कायदा केला होता. तर भारतात कशाचा पाया घातला आहे ना, तर केंद्रीय प्रशासनाचा, हे लक्षात ठेवजा पॉईंट, कारण याच्यावर सुद्धा प्रश्न येण्याची शक्यता वाटत आहे. तर त्याच्यानंतर बघा पहिल्यांदाच कंपनीच्या कोणत्या कामांना मदत मदत केली होती म्हणजे तर राजकीय आणि प्रशासकीय जे कार्य कार्य होते कंपनीचे त्यांना नाही का या कायद्यांना नाही का मदत झाली होती. त्याच्यानंतर नाही का बंगाल प्रेसिडेन्सीचे अधिनियम कोणत्या प्रेसिडेन्सीला लागू झाले असा सुद्धा प्रश्न येऊ शकते. तर आपल्याला माहीत असलं पाहिजे बॉम्बे आणि मद्रास प्रेसिडेन्सीला नाही का बंगाल प्रेसिडेन्सीचे अधिनियम लागू झाले होते, हे पॉईंट लक्षात ठेवता. त्याच्यानंतर नाही का आपल्याला सांगता येते याच्यात नाही का सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली होती या कायद्यानं, हे याच्यावर प्रश्न आलेला आहे, मी समोर दाखवतोच तुम्हाला. सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली होती तर त्याचे अध्यक्ष कोण होते असा सुद्धा प्रश्न आलेला आहे एका परीक्षेमध्ये. तर त्याचे अध्यक्ष होते सर एलिजाह इम्फे आणि त्याच्यात अन्य न्यायाधीश कोण होते याच्यावर प्रेडिक्शन आहे, हे प्रश्न येऊ शकते. हे आणि हे चार खालचे व्यक्ती मी तुम्हाला सांगणारच. तर ते अन्य न्यायाधीश चा तीन व्यक्ती होते, हाईट चेंबर लिमिस्टर. याला आपण लक्षात कसं ठेव ठेवू शकतो, तर हाईट चेंबली म्हणायचं, हाईट चेंबली, हाईट चेंबरली चेंबर आणि लिमिस्टर, हाईट चेंबली असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ॲक्टने कोणते तत्व घातले म्हणजे सतराशे त्र्याहत्तरचा जे रेग्युलेटिंग ॲक्ट होता त्या ॲक्टने कोणते तत्व घातले, तर प्रामाणिक प्रशासन. प्रामाणिक प्रशासनाचा अर्थ काय होते, तर प्रामाणिक प्रशासन म्हणजे कोणतीही भेटवस्तू जे कंपनीचे अधिकारी किंवा कार्यकारी जे जे म्हणजे म माणसं आहे त्यांना नाही का कोणत्याही व्यक्तीपासून किंवा राजा महाराजापासून काहीही भेटवस्तू स्वीकारायची नाही असा त्याचा अर्थ होते. तर त्यालाच म्हणतो आपण प्रामाणिक प्रशासन. त्याच्यानंतर बंगालचा गव्हर्नर या कायद्यानं काय म्हणून ओळखला जात होता, तर बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जात होता. पहिला कोण होता, तर वॉरन हेस्टिंग्स. ते नाव लक्षात ठेवा कारण आपल्याला याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. जसं की बंगालचा गव्हर्नर जनरल असं विचारलं होतं, बंगालचा गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्याने व्हाईसराय म्हणून ओळखला जात होता. तर हे इथं काय लक्षात ठेवा, बंगालचा गव्हर्नर होता पहिले, नंतर बंगालचा गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्याने झाला, तर सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट असं लक्षात ठेवा. याने नाही का जे वॉरन हेस्टिंग्स होता गव्हर्नर जनरल, बंगालचा गव्हर्नर जनरल, याने नाही का चार लोक होते, त्याची कौन्सिल बनवल्या गेली होती आणि ते म्हणजे वॉरन हेस्टिंग्सला मदत करत होते. तर ते चार लोक कोण होते याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकते, हे लोक लोक लक्षात ठेवा.
तर काल फ्रान्समध्ये माणसं बार बारवर गेले असं लक्षात ठेवा. तर हे आपल्याला नाव कोणते आहे? क्लेवरिन, फ्रान्सिस मान्सन आणि बारवेल. काल फ्रान्समध्ये माणसं बारमध्ये गेले असं लक्षात ठेवा, म्हणजे हे चार लोक लक्षात राहील. त्याच्यानंतरचा बघा निवारण कायदा, आपण यालेच कायद्याला निवारण कायदा म्हणतो. याच्यात सुधारणा झाली कधी झाली? तर सतराशे एक्क्याऐंशीला झाली. हे पॉईंट लक्षात ठेवा. याच्यावर नाही का प्रश्न आलेले आहे, ते सुद्धा प्रश्न दाखवतो मी तुम्हाला. त्याच्यानंतर नाही का फरक पडला नाही या कायद्यानं, नाही का कोणतीच सुधारणा, काहीच फरक पडला नाही या कायद्यानं. तर मग नाही का कशासाठी केला होता हे सुधारणा? तर सतराशे त्या त्र्याहत्तरचे जे रेग्युलेटिंग ॲक्टचे नाही का जे दोष होते ते जे नाही का दोष दूर करण्याचा प्रयत्न केला होता या कायद्यानं, म्हणजे या कायद्यात सुधारणा करून सतराशे एक्क्याऐंशीला. तर याच्यावर नाही का म्हणजे दोन प्रश्न आलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. याच्यानंतर आपण पिट्स ॲक्ट पाहणार आहोत. तर हे पहिले पाहून घ्या, प्रश्न पाहून घ्या याच्यावरले. कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना रिकामी जागा कायद्याने करण्यात आली. आपण इथं बघितलं सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट जे होता त्या कायद्यानं नाही का सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली होती. त्याचे अध्यक्ष कोण होते ते पण सांगितलं, सर इलेजा इम्पे. आणि तीन अन्य न्यायाधीश होते ते कोणते होते? तर आपण हाईड चेंबली म्हणलं होतं, हाईड, चेंबर आणि लिमिस्टर. तर हे याच्यासोबत सोबत लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर याचं पहिल्या नंबरचं उत्तर होतं सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट. त्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, ब्रिटिश कंपनीने ब्रिट नियामक कायदा सतराशे चौऱ्याहत्तर साली पास केला. आपण इथं बघितलं सतराशे चौऱ्याहत्तरला लागू झाला. तर याचे मुख्य कारण काय होते म्हणते, तर बघा काय काय कारण होते. भारतातील कंपा कंपनी प्रशासन मजबूत करायचे होते, चुकीचं आहे, कारण इथं आपण बघितलं कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा केला होता, म्हणून नाही का पहिला ऑप्शन चुकीचं हो धरल्या जाते, समजा होते चुकीचं ठरते. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन बघा, कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुलभतेला आळा घालायचा होता, हे ऑप्शन बरोबर आहे, कारण आपण इथं बघा इथं प्रामाणिक प्रशासनाचं तत्व होतं, त्याच्या कारणानं भेटवस्तू घेऊ शकत नव्हते कोण कोणतेही कंपनीचे जे कार्यकारी अधिकारी होते, तर त्याच्या सुलभतेला आळाच घालायचा होता त्यांना. तर तिसरा ऑप्शन बघा काय होता, संचालक मंडळाचे अधिकार वाढवायचे होते. कसं काय संचालक मंडळाचे अधिकार कसे काय वाढवणार आहे, त्याच्या त्याच्यावर अंकुश ठेवायचा होता, त्या कारणामुळे हा कायदा केला होता. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन बघा, कंपनीच्या व्यवहार व कारभारावर अंकुश ठेवायचा होता, हे ऑप्शन बरोबर आहे. तर याचं उत्तर काय यायला पाहिजे मग, तर बडं बडं कुठं आहे, दोन नंबरचा ऑप्शन बरोबर यायला पाहिजे. तर हे दोन प्रश्न होते या कायद्यावर. तर याच्यानंतर आपण नाही का पिट्स ॲक्ट पाहू. त्यानंतरचा कायदा बघा, पिट्स ॲक्ट सतराशे चौऱ्याऐंशीचा कायदा. तर याच्या वेळी नाही का या कायद्याच्या वेळी पंतप्रधान कोण होते, तर पीट the younger. हे पॉईंट लक्षात ठेवजा, कारण याच्यावर प्रश्न जर आला तर सुटला पाहिजे आपला. तर हे पीटवरून आपल्याला लक्षात राहू शकते, पण लक्षात ठेवजा तरी पण. पहिल्यांदाच कशात फरक केला या कंपनीच्या कार्यातनी, म्हणजे कंपनीच्या कोणत्या कार्यातनी या कायद्यानं फरक केला होता, तर राजकीय आणि व्यापारी कायद्यात. तर व्यापारी व्यापारी जे का हे होतं कार्य, त्याचे नाही का व्यवस्थापन कोण केलं, तर कोर्ट ऑफ डायरेक्टर. हे पॉईंट लक्षात ठेवजा, कारण याच्यावर नाही का असे खूप सारे पॉईंट आहे. बोर्ड ऑफ काउन्सिल आहे, बोर्ड ऑफ कंट्रोल आहे, कोर्ट ऑफ डायरेक्टर आहे, कोर्ट ऑफ वगैरे वगैरे असे काही पॉईंट आहे. तर हे लक्षात ठेवजा, कोर्ट ऑफ डायरेक्टर यानं केलं तर व्यापारी कार्याचं व्यवस्थापन. त्याच्यानंतर राजकीय कार्याचं व्यवस्थापन कोणी केलं होतं, जे कंपनीचे राजकीय कार्य होते ना त्याचं व्यवस्थापन कोणी केलं होतं, तर बोर्ड ऑफ काउन कंट्रोल यानं केलं होतं. बोर्ड ऑफ कंट्रोल हे सुद्धा लक्षात ठेवता. बोर्ड ऑफ कंट्रोल नाही का सतराशे छप जे अठराशे छप्पनचा कायदा होता ना, त्या कायद्यानं नाही का रद्द करण्यात आलं होतं. हे एक पॉईंट लक्षात ठेवता, कारण हे समोर येणारच आहे तसा, पण हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे महत्वाचा पॉईंट आहे, याच्यावर प्रश्न येऊ शकते. त्याच्यानंतर नाही का आपल्याला बघा कंपनीच्या भारतीय प्रशासनाबाबत ही व्यवस्था कशी होती या कायद्यानुसार, तर दुहेरी शासन व्यवस्था होती. हे हे सुद्धा पॉईंट एक अत्यंत महत्वाचा पॉईंट आहे, कारण नाही का याच्यावर प्रश्न येऊ शकते. तर त्याच्यानंतर नाही का गव्हर्नर जनरल इन काउन्सिलच्या सदस्य संख्या नाही का चार वरून तीन केली होती, इथं कमी केली होती. पहिले चार होती याची सदस्य संख्या, नंतर तीन झाली. हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का कोणत्या प्रेसिडेन्सीला गव्हर्नर जनरल इन काउन्सिलचे अधिवेशन म्हणजे अधिनियम लावले होते, तर मद्रास होती, बॉम्बे होती आणि कलकत्ता होती. हे तीन प्रेसिडेन्सी महत्वाच्या आहे, कारण याचे याचे नाही का म्हणजे याला म्हणजे कोणत्या प्रेसिडेन्सीचे गव्हर्नर जनरल इन काउन्सिलचे अधि म्हणजे गव्हर्नर जनरल इन त्याचे गव्हर्नर जनरलला जे अधि अधिकार होते ना समजा, जसं की युद्ध आणि वगैरे वगैरे बरेच काही अधिकार होते, ते नाही का या तिन्ही प्रेसिडेन्सीला लागू करायचं असं म्हटलं होतं त्यांनी. तर त्याच्यानंतर नाही का युद्ध टाळण्यासाठी अहस्तक्षेपाचं धोरण राबवलं होतं त्यांनी, अहस्तक्षेप. तर हे सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. इंग्लंडला तरतूद कशी केली ती विशेष न्यायालयाची. विशेष न्यायालय म्हणजे काय, तर जे भारतात नाही का कंपनीचे जे कर्मचारी होते सेवेदरम्यान जर यांनी कोणते गुन्हे केले तर या नाही का विशेष न्यायालयानुसार नाही का त्यांना नाही का तिथं शिक्षा होत होती. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. कंपनीच्या ताब्यातील प्रदेशांना पहिल्यांदाच नाही का भारतातील भारतातील जे समजा ब्रिटिश प्रदेश असं म्हटलं होतं, भारतातील ब्रिटिश प्रदेश म्हटलं होतं, पहिल्यांदाच म्हटलं होतं हे या सतराशे चौऱ्याऐंशीच्या पिट्स ॲक्टनं. त्याच्यानंतर नाही का कंपनीची नाही का व्यापारी मक्तेदारी म्हणजे ठेवली होती यांनी जशाची तशी, जे सतराशे त्र्याण्णवच्या कायद्यानं होती नाही कंपनीची व्यापारी मक्तेदारी, हे जशाला तशीच ठेवली होती, याच्यात काहीच बदल नव्हता झाला. त्याच्यानंतर नाही का ईस्ट इंडिया कंपनी बनली होती, काय बनली होती तर ब्रिटिश ब्रिटिश राष्ट्रीय धोरणाची साधन बनली होती ईस्ट इंडिया कंपनी. तर हे पिट्स ॲक्टचे नाही का काही महत्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर नाही का आपल्याला हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा, अठराशे शहाऐंशीचा जे कायदा होता त्याच्यानुसार नाही का गव्हर्नर जनरलची स्थिती कशी झाली होती, तर अधिक अधिकार संपन्न बनली होती. तेव्हा नाही का गव्हर्नर जनरल कोण होता, कॉर्नवालिस. हे पॉईंट लक्षात ठेवा. तर हे हे जे अधिकार संपन्न स्थिती झाली होती ना, हे सतराशे त्र्याण्णवचा जे चार्टर ॲक्ट होता ना, त्यानं त्यानं नाही का सर्व गव्हर्नर आणि प्रांतिक गव्हर्नरना हे सर्वांनाच अधिकार होते समजा. हे असे काही पॉईंट होते याचे महत्वाचे. तर याच्यावर नाही का काही प्रश्न आलेले आहेत ते मी घेतो, बघा तुम्ही सतराशे चौऱ्याऐंशीच्या पिट्स ॲक्टवर. पहिला प्रश्न बघा काय होता, फॉरेस्ट मेन दोन हजार बावीसला आला होता हे प्रश्न. खालील विधानाचा विचार करा असा प्रश्न होता.
पीटचा भारतीय कायदा सतराशे चौऱ्याऐंशी याने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकारावर राजकीय नियंत्रण अधिक दृढ झाले. बरोबर आहे, कारण इथं आपण बघ बघा दाखवलं राजकीय व्यवस्थापन नाही का बोर्ड ऑफ कंट्रोल याच्या हातात गेलं होतं, म्हणून ते अधिकार अधिक अधिकार संपन्न झालं होतं. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन बघा ब नंबरचं, पीटच्या भारतीय कायद्याद्वारे व्यापारी उलाढाली व राजकीय कार्यक्षेत्रामध्ये सीमारेषा निर्माण करिता ब्रिटिश राज्याद्वारे नियंत्रक मंडळाची नियुक्त करण्यात आली होती म्हणते. तर हो बरोबर आहे, हे सुद्धा नियंत्रक मंडळाची निर्मिती करण्यात आली होती. तर हे याचे नाही का दोन्ही विधाने बरोबर असं उत्तर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, पुढील कायदे नाही का कलानुक्रमाने लावा म्हणे. चढत्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, पुढील कायदे त्यांच्या कलानुक्रमाने चढत्या क्रमाने लावा असा प्रश्न होता. तर बघा कोणते कोणते होते ऑप्शन. अ मध्ये होतं चार्टर कायदा सतराशे त्र्याण्णव, हे आपण आताच बघितला, तर हे सर्वात आधीचे आले पाहिजे. त्याच्यानंतर नियामक कायदा हे सतराशे चौऱ्याहत्तरले लागू झाला, हे सुद्धा सतराशे त्र्याण्णवच्या चार्टर ॲक्टमध्ये होता, तर हे ब मध्येचे आले पाहिजे. त्याच्यानंतर नाही का पिटचा इंडिया कायदा हे आपण आताच बघितला सतराशे चौऱ्याऐंशीचा, हे तीन नंबरले आले पाहिजे. त्याच्यानंतर भा भारतीय कौन्सिल कायदा हे अठराशे एकसष्ट आणि अठराशे ब्याण्णवचा कायदा होता, तर हे सर्वात शेवटीचे आले पाहिजे. म्हणून याचं उत्तर काय आलं पाहिजे, अ ब क ड पहिल्याच नंबरचा ऑप्शन आहे. तर हे दोन प्रश्न होते याच्यावर आलेले. याच्यावर जर combine ग्रुप बी दोन हजार पंचवीसला आता जे चाळीस पंचेचाळीस दिवस बाकी आहे त्याला जर प्रश्न आला तर याच्यावर याच्यावर जर आला तर आपला सुटणार नक्की. हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि आवडला असेल तुम्हाला नक्की नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.